तर जिथे जिथे सामान्य माणूस भरडला जातो तिथे तिथे महाराष्ट्र सैनिक उभा असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. कारण विरारच्या एजंटने कॅन्सर पीडित 65 वर्षीय बळवंत सूर्यवंशी यांना 16.5 लाखांना गंडा घातल्याचं समजताच मनसैनिकांनी त्या एजंटला शोधून काढून चांगला चोप दिला. या प्रकरणी अजून कोणाचीही तक्रार आली नसल्यानं पोलिसांनी अजून कोणतीही कारवाई केलेली नाही.
तर यांचा विषय असा आहे की बिल्डरचं नाव काय?
राजू शेट्टी बिल्डर तो एजंट आहे.
एजंट आहे. आणि 2000 किती साली तुम्ही त्याला पैसे दिले?
13मध्ये पैसे दिले आम्ही.
2013ला. त्याचं नाव काय?
मनसे पदाधिकारी नितीन नांदगावकर यांनी फेसबुकवर live केलेला हा व्हिडिओ.
राजू शेट्टी. तरी पण मी थोडासा झूम करतो. हा राजू शेट्टी आहे आणि याला कशासाठी तुम्ही पैसे दिले होते?
घर घेण्यासाठी.
किती पैसे दिले?
17 लाखाचा डीडी दिला.
या कॅन्सर पीडित 65 वर्षीय वृद्धाची तब्बल 16.5 लाखांची फसवणूक करण्यात आली.
आणि तुम्ही काय काम करायचं?
2013 मध्ये विरारच्या राजू शेट्टी नावाच्या एजंटनं फ्लॅट देण्याच्या नावाखाली यांच्याकडून हे पैसे घेतले, पण फ्लॅट काही दिला नाही आणि पैसेही परत केले नाहीत आणि हा विषय मनसेच्या दरबारी गेला. विरारच्या मनसैनिकांनी या राजू शेट्टीला शोधून काढलं आणि त्याची मनसे स्टाईल धुलाई केली. हा व्हिडिओ मग त्यांनी सोशल मीडियावर अपलोडही केला.
वसईमधल्या एका ज्येष्ठ नागरिकाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे एक तक्रार केली होती की एका माणसाने 5 वर्षापूर्वी त्याच्याकडे 16.5 लाख रुपये घर देण्यासाठी घेतले होते. मागच्या 5 वर्षात त्याने त्याला 1 रुपया परत केला नव्हता. आज तो माणूस कॅन्सर या आजाराने त्रस्त आहे. तो रोज त्याच्या घरी जातो आणि पैसे मागतो, परंतु तो कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नव्हता. एक 5-10 हजार रुपये 16.5 लाखातले त्यांनी त्याला दिले होते. आणि मला वाटतं की एक माणूस आयुष्यभराची कमाई एका दुसऱ्या माणसाला देतो आणि ज्यावेळेला त्याला त्याची गरज आहे, आज तो आजारासाठी एका अतिशय वाईट आजाराच्या सामोरे जातोय आणि त्याला जर त्याचे पैसे मिळत नसतील तर अशा माणसाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काल धडा शिकवलेला आहे.
या राजू शेट्टीनं 16.5 लाखांचा पोस्ट डेटेड चेक दिला आहे. हा चेक वटला नाही तर मनसैनिक पुढचं पाऊल उचलतील असा इशाराही अविनाश जाधव यांनी दिला. सर्वसामान्यांच्या पाठीमागे मनसे सदैव उभी असल्याचं नितीन नांदगावकर यांनी सांगितलं.
काल त्यांनी 16.5 लाखाचा पुढच्या 8 दिवसानंतरचा आम्हाला चेक दिलेला आहे आणि तर तो पास झाला नाही, तो जर चेक क्लिअर झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुढचं पाऊल नक्की त्याच्यासोबत उचलल्याशिवाय राहणार नाही. जर एखाद्या व्यक्तीला न्याय मिळत नसेल, एक मराठी माणूस आज एका आजार स्वतःचे पैसे असताना 5-5, 10-10 हजार रुपये ट्रस्टकडे जाऊन मागत असेल की मला औषधासाठी पैसे द्या, तर अशा वेळेला तुम्ही काय करणार? आज तो व्यक्ती सोडा, तुम्ही स्वतः असते त्या जागेवर, तुम्ही लोकांनी काय केलं असतं?
तर जर ज्याला कोणी मदत करत नाही त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना 100% मदत करणार.
असे भामटे लोक जे गोरगरीब जनतेला खोटे आमिष दाखवतात, काही जागा दाखवतात आणि ते तोडतात, पण याच्यामध्ये संगनमत आहे. पालिका आणि तिकडचे त्या त्या प्रशासन त्याला जबाबदार आहेत. पोलिसांची भीती नसल्यामुळे या सगळ्या भामट्यांचं फावतं. आणि मग अशा वेळी तो त्यांना मी विषय सांगितला, त्यांनी तो पकडलेला आहे आणि त्याला चोप दिलेला आहे. आणि या गोष्टी झाल्याच पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये कोणीही येऊन माझ्या गोरगरीब जनतेला लुटू शकत नाही, खास करून माझ्या मराठी माणसांना तर लुटूच शकत नाही. सर्व धर्माचे लोक आमच्याकडे येत असतात. पण मला एकच सांगायचं आहे की हा इशारा आहे त्या बिल्डर लॉबीला आणि मुंबईमध्ये जे कोणी फ्रॉड करतात, जे गोरगरीब जनतेला फसवतात, त्या सगळ्यांच्या विरोधात आम्ही बंड उभारलाय आणि न्याय देणार.
बिल्डर किंवा एजंटकडून अनेकांची सर्रास फसवणूक केली जाते. अनेकदा पोलिसांमध्ये तक्रारही दाखल होते, परंतु पैशांच्या जोरावर किंवा राजकीय वरदहस्तामुळे पुढे काहीच होत नाही. त्यामुळे हा प्रश्न हाती घेण्याच्या विचारात मनसैनिक आहेत. गणेश थोरातसह कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Thane, Mumbai.
काय रे तुझ्यासारखी आमची लोक